वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भीष्म पितामह हे कुरुक्षेत्रावर युद्धामध्ये बाणांच्या शय्यावर पडलेले असताना त्यांनी भगवान श्रीकृष्णांची जी स्तुती केलेली आहे, ते म्हणतात, हे श्रीकृष्ण, तुम्ही मला दर्शन देण्यासाठी येथे आलेले आहात. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण म्हणतात, पितामह, तुम्ही फार चतुर आहात. आपण म्हणतात, मनुष्याने मला काहीही अर्पण केले तरी मी प्रसन्न होतो. तर मग तुम्ही मला तुमची बुद्धी आणि मन अर्पण केलेले आहे. पितामह भीष्म श्रीकृष्णांचे वर्णन करताना म्हणतात, हे श्रीकृष्णा, रणांगणावर अर्जुनांचा रथ हाकताना तुमचे जे रूप मी पाहिलेले आहे ते वेगळे रूप आठवते आणि तुमच्या मुखावर केसांच्या बटा ज्या विखुरल्या होत्या, घोड्यांच्या पायामुळे उडालेल्या धुळीमुळे त्या माखल्या गेल्या होत्या. हे भगवंता, तुमच्या माथी कपाळावर जे घामाचे थेंब होते त्या तुमच्या अलौकिक रूपाला मी माझे शरीर, अंतःकरण आणि आत्मा समर्पित करतो, असे भीष्म पितामहांनी भगवान श्रीकृष्णांना आपलं शरीर अर्पण केलेले आहे. बाबांनो, आपणही भगवान श्रीकृष्णांची भक्ती करावी व त्यांना सांगावे, त्यांच्याजवळ मागावे की हे श्रीकृष्णा, माझ्या या शरीररूपी रथावर तुम्ही आरूढ होऊन माझे हे इंद्रियरूपी घोडे तुमच्या ताब्यात राहतील. या इंद्रियरूपी घोड्यांचा लगाम मी तुमच्या हातात देत आहे. तुम्ही या संसाररूपी युद्धभूमीतून मला आपले नाम संकीर्तन करत योग्य तऱ्हेने पार पाडाल. परत भीष्म पितामहांना बाणांच्या शय्येवर पडल्यानंतर आठवते की त्यांची प्रतिज्ञा खरी व्हावी म्हणून भगवंतांनी स्वतःची प्रतिज्ञा मोडली. भगवान श्रीकृष्णांनी प्रतिज्ञा केली होती की पांडवांच्या युद्धात मी अस्त्रशस्त्र हातात घेणार नाही, परंतु भीष्म पितांनीही पण केला होता. ते अशा तऱ्हेने लढतील की ज्या योगी भगवान श्रीकृष्ण यांना शस्त्र हातात घ्यावे लागेल. भीष्मांच्या बाणांनी जेव्हा अर्जुनाला मूर्छा आली तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी असा विचार केला की भीष्मांनी जर अर्जुनाला मारले तर अनर्थ होईल, माझी प्रतिज्ञा मोडली तरी चालेल, पण आता मला शस्त्र हाती घ्यावे लागेल. भगवान श्रीकृष्णांनी रथातून उतरून एका रथाचे चाक हातामध्ये घेऊन भीष्माकडे धाव घेतली. श्रीकृष्णांचे हे रूप पाहून भीष्मांनी आपल्या हातातील धनुष्यबाण खाली ठेवून त्यांना नमन करून त्यांचा जय जयकार केला. भगवंत किती दयाळू आहेत.
भक्तांची प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी स्वतःची प्रतिज्ञा मोडली. ही सारी कृष्णलीला आहे. यातूनच श्रीकृष्णांचे भक्तावरचे प्रेम किती महान आहे, ते भक्तांना किती मान देतात. त्यावर भीष्म पितामह म्हणतात, माझे हरणे आणि जिंकणे हे महत्वाचे नाही, आता मी स्वतः माघार घेतो. ही भीष्म पितामह यांनी भगवंताची दोन्ही रूपे पाहिलेली आहेत. थोड्या वेळापूर्वी जो पार्थाचा सारथी होता आणि आता तो रथातून खाली उतरून भीष्मावर चाल करून जाणारा योद्धा होता. मूर्छेमध्ये असणाऱ्या अर्जुनाला पाहून भगवान श्रीकृष्ण विचार करतात की आता या रथावर आरूढ होणे आवश्यक आहे. परत भगवंत अर्जुनाच्या रथावर आरूढ होऊन त्यांचा सारथी होतात. त्यावेळेला परत त्यांच्या हातामध्ये कुठलेही अस्त्रशस्त्र नसते. बाबांनो, भीष्म म्हणजे भयंकर, भीष्म म्हणजे भयंकर. भयंकर कोण? तर जे मानवाचे मन आहे हे भयंकर आहे. भीष्म म्हणजे आपले मन, अर्जुन म्हणजे जीवात्मा. मन आवेशात आले की ते संकल्प विकल्प रूपी बाण सोडते. त्यामुळे जो जीव आहे अर्जुन घायाळ होऊन त्याला मूर्छा येते. मग भगवान श्रीकृष्ण सुदर्शन चक्र घेऊन मन मारायला जातो तेव्हा मन शांत होते. जीव परमात्म्याला शरण गेल्यावर, जीव परमात्म्याला शरण गेल्यावर मन शांत होते. मन संकल्प विकल्पात घोटाळ्यात राहिले नाही तर ते आत्मस्वरूपात विलीन होते. मनाला शांती मिळते. भीष्म पितामहाने केलेली स्तुती ही अनुपम आहे. भीष्म पितामह उत्तरायणामध्ये आपला देह सोडतात. उत्तरायणात मरण येणे म्हणजे ज्ञान भक्ती यांचा परिपाक. अशा उत्तरावस्थेत मरण येणे. तसे अनेक जीव उत्तरायणात देह सोडतात पण सद्गती मिळत नाही. ज्यांना परमात्म्याचे अज्ञान आहे, परमात्म्याला अनुरक्त केल्याशिवाय जे देह सोडतात त्यांचे मरण दक्षिणायानमध्ये होते असे समजावे. दक्षिण दिशेला नरक लोक आहे. नरक लोक म्हणजे अंधकार. संतांचा जन्म आपल्यासारखा साधा होतो पण त्यांचा मृत्यू मंगलमय होतो. भीष्म पितामह महाज्ञानी होते. श्रीकृष्ण प्रेमात ते एवढे लीन झाले होते, एवढे तन्मय झाले होते, त्यांची भक्ती श्रेष्ठ असल्यामुळे स्वतः भगवान श्रीकृष्ण माघारी फिरले आणि पितामह भीष्मांचा मृत्यू मंगलमय झाला. बाबांनो, माणसाने आयुष्यात त्याच्या जीवन जगणार असताना, माणसाने आयुष्यात त्याचे जीवन जगत असताना असे कर्म करावे की माणूस रडत रडत जन्माला येतो तेव्हा जग हसते. माणसांनी जग सोडताना हसत हसत जग सोडावे, तेव्हा जग तुमच्यासाठी रडते. मरण ही मानव जातीतील अंतिम परीक्षा आहे. ज्यांचे जीवनही पवित्र आहे त्यांचे मरणही पवित्र होते. मनुष्याने त्याला मिळालेल्या प्रत्येक क्षणांचा सदुपयोग केला पाहिजे, प्रभूचे चिंतन केले पाहिजे. कोणत्याही क्षणाचा दुरुपयोग न करता प्रत्येक क्षण कर्म करत असताना भगवंताचे स्मरण करण्यात व्यतीत करावा, जेणेकरून अंतकाली भगवंताचे विस्मरण होणार नाही. आणि जरी झालेच तरी जीवनभर आपण ज्या भगवंताचे स्मरण करतो तो भगवंत अंतकाली त्यांचे स्मरण घडून आणण्यासाठी आपणाला नक्कीच आठवण करून दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि आपल्या जीवाचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण जीवन जगत असताना सत्कर्म करा, भगवंताचे नाम संकीर्तन करा. सत्कर्म कधीही वाया जात नाही. म्हणून भगवंताचे कर्म करत असताना नाम संकीर्तन करा. राम कृष्ण हरी राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्. एकेकाक्षरं पुंसां महापातकनाशनम्. एकेकाक्षरं पुंसां महापातकनाशनम्.